हॅलो माझ्या भावांनो आणि बहिणींनो, आज आहे बुधवार आणि बुधवारचा मेनू स्पेशल काय आहे बघूया. तर बुधवारी मी घरच्यांना सांगितलेलं जाऊन छानपैकी असे बर्फातले समुद्री मासे घेऊन या. तर मासे आणायला गेलेच, पण सुरमई होती 1200 रुपये किलो, तर ती आपल्या खिशाला परवडत नाही. तर सुरमईचा जो भाऊ असतो, जो गरीब असतो, तो गरीब भाऊ आपल्याला पसंत करायचा आहे. तर तो होता 500 रुपये किलोचा. तर त्या भावाला आपण पसंत केलं आणि अर्धा किलो मासे घरात घेऊन आलो. तो सुरमईसारखाच लागतो, खरं त्याचं नाव मला माहीत नाही. तर त्या भावाला मस्तपैकी तळायसाठी कट केले पीस आणि छानपैकी शॅलो फ्रायमध्ये रवा लावला आणि छानपैकी तिखट लावलं आणि शॅलो फ्राय केलं. तर ह्या भावाला आम्ही मस्तपैकी माशाला छानपैकी शॅलो फ्राय केली आणि त्याची मस्तपैकी अशी आमटी केली. त्या आमटीमध्ये कच्चा मसाला घालतात असं मला कळालं, जे कोकणामध्ये कच्चा मसाला घालून आमटी केलेली असते आणि ती इतकी चविष्ट लागते, इतकी सुंदर लागते. आणि माशाची आमटी खावं जेणेकरून आपल्याला ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळतं, जे माशांमध्ये उपलब्ध असतं. ओमेगा 3 फॅटी ॲसिड आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या हृदयासाठी, आपल्या लिव्हरसाठी खूप उपयुक्त असतं. त्यामुळं ओमेगा 3 ज्यांचं वय होत आलेलं आहे, ज्यांच्या गुडघ्यांचं ग्रीस कमी होत आलेलं आहे, त्यांनी ओमेगा 3चे सप्लिमेंट घ्यायचे असतात. पण ते माशातून रिकवर होतात, त्यामुळं मासे खाल्ले तरी चालतात. त्यामुळं ओमेगा 3 फॅटी ॲसिड फक्त माशांमध्येच मिळतं आणि ते आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. हे मी किती वेळा सांगितलेलं आहे, तर परत एकदा सांगतो. तर चला मंडळी, आज आपण माशाला फडशा पाडूया. ते राहून दे ओमेगा 3, ते तर पोटात जाणारच आहे. तर आता आपण असे छानपैकी मासे खाणार आहेत. तर हा बघा किती छान समुद्रातला मासा आहे आणि आता आपण तो गटम गटम करणार आहे. कुणाकुणाला मासे आवडतात मला कमेंटमध्ये सांगा. जे नॉनव्हेज प्रेमी असतात, मला हॉटेलमध्ये मासे खायला आवडत नाही, कारण की ते आपल्या खिशाला परवडत नाही. आपण घरामध्ये मासे आणतो आणि मस्तपैकी दणकून सोडतो, त्यामुळे आपल्या खिशाला परवडतं, त्या पैशामध्ये बसतं. हॉटेलात सुद्धा पण छान असतं, पण घरात त्याच्यापेक्षा छान असतं. तर चला, हे आहे माशाचं मस्तपैकी कालवण आणि मासे शॅलो फ्राय केलेले आहेत. तर चला आपण हे संपून टाकूया. ह्याच्यावर आता मस्तपैकी असा लिंबू पिळायचा आहे. आज काय खरं नाही, आज मस्त जेवणार आणि मस्तपैकी झोप काढणार आणि मस्तपैकी कामं करणार. तर चला मंडळी, आता आपण छानपैकी thank you.